श्रीराम मोरेश्वर गोगटे माध्यमिक विद्यामंदिर जामसंडे या प्रशालेच्या वतीने आज आपण आपल्या प्रशालेमध्ये अभिजात मराठी भाषा सप्ताह दिनांक तीन ऑक्टोबर ते नऊ ऑक्टोबर या कालखंडामध्ये संपन्न करीत आहोत. आणि या सप्ताहातील आजचा जो उपक्रम आहे तो म्हणजे प्रश्नमंजुषा. मी काही प्रश्न तुम्हाला या मराठी भाषेच्या संदर्भात विचारणार आहे, त्याची उत्तरं ज्याला येतात त्यांनी उभं राहून इथे समोर येऊन ती उत्तरं सांगायची आहे. प्रश्न एकदम सोपे आहेत. पहिला प्रश्न जो आहे, कोणाचा जन्मदिन हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो? ज्याला उत्तर येतंय त्याने हात वर करायचा आहे. हा, तू ये, मोठ्याने सांगायचं, तिकडे बघ.
विष्णू वामन शिरवाडकर.
मुलींच्या मधून एकीने येऊन सांगा मोठ्याने, तिकडे.
विष्णू वामन शिरवाडकर.
टाळ्या वाजवा. मराठी भाषा कोणत्या राज्याची अधिकृत भाषा आहे?
महाराष्ट्र.
तू ये गं, तू सांग.
महाराष्ट्र.
हा तिसरा प्रश्न बघा, जगातील सर्वाधिक बोलली जाणारी भाषा म्हणून मराठी भाषेचा कितवा क्रमांक लागतो?
पंधरावा क्रमांक लागतो.
पंधरावा क्रमांक लागतो.
टाळ्या. भारतात सर्वाधिक भाषा बोलली जाणारी भाषा म्हणून मराठी भाषेचा कितवा क्रमांक लागतो?
तिसरावा क्रमांक लागतो.
बरोबर आहे.
तिसरावा क्रमांक लागतो.
शेवटचा प्रश्न, मराठी भाषेचा जन्म कोणत्या भाषेतून झाला आहे?
संस्कृत. संस्कृत भाषेतून होतो.
त्यांचे अर्थ. अति तिथे माती. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा नुकसानकारकच ठरतो. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. जो माणूस फार शहाणपणा करतो, करायला जातो, त्याच्या हातून काम बिघडते. असतील शिते तर जमतील भुते. आपल्या भरभराटीचा काळ असला तर आपल्या अवतीभोवती माणसे गोळा होतात. आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी. जिथे मदतीची गरज असते तिथे ती न पोचता भलत्याच ठिकाणी पोचणे. आगीतून फुफाट्यात. लहान संकटातून अधिक मोठ्या संकटात सापडणे. आधी पोटोबा मग विठोबा. स्वतःच्या आधी स्वतःच्या पोटोबाचा म्हणजे स्वार्थाचा विचार करणे व नंतर अन्य म्हणजे परमार्थाचे काम करणे.
ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. एखादी गोष्ट आवडली असेल तरी तिचा अतिलोभ बाळगू नये.